नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संस्थेच्या कर्मचारी वर्गाकडून आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली जात असून कर्जदारांकडून वेळेत आर्थिक व्यवहार पूर्ण करून संस्थेच्या प्रगतीस हातभार लावावा, असे आवाहन संस्थेचे संस्थापक के. पी. मगेनावर यांनी संस्थेच्या सभागृहात आयोजित सभेत केले. मांजरी येथील के. पी. मगेनावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या वतीने संस्थेचे संचालक व सल्लागार समिती सदस्य व कर्मचारी यांची सभा पार पडली. यावेळी संस्था सुरू करणे सोपे असून चालवणे कठीण आहे. अशा स्थितीत संस्थेला चालू आर्थिक वर्षात 8 कोटी 75 लाख रुपये नफा झाल्याचे सांगून कर्मचारी व संचालक, सल्लागार समिती सदस्यांचे आभार मानले. कार्यक्रमात संस्थापक के. पी. मगेनावर यांच्यासह अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालकांचा व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वाधिक लाभ मिळवून दिलेल्या कागवाड, हारुगेरी, मांजरी शाखेच्या शाखाधिकाऱ्यांचा व सल्लागार समिती अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. सर्वाधिक ठेवी संकलित करणाऱ्या शाखांनाही गौरवण्यात आले. मुख्य व्यवस्थापक प्रदीप मगेनावर यांनी अहवाल वाचन करताना चालू आर्थिक वर्षात संस्थेचे 11,584 सदस्य असून 87,17,900 रुपये भाग भांडवल आहे. ठेवी 334 कोटी 24 लाख रुपये असून संस्थेने 177 कोटी 61 लाख रुपये कर्ज वितरण केले आहे. रिझर्व्ह फंड 38 कोटी 81 लाख रुपये असून खेळते भांडवल 374 कोटी आहे. गुंतवणूक 185 कोटी आहे. वार्षिक उलाढाल 4415 कोटी असून वसुली 97% झाली आहे. संस्थेच्या एकूण 29 शाखा असून 9 शाखांची वसुली 100% झाली आहे, असे सांगितले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेनावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, संचालक जिनाप्पा शेटबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, संजय पाटील, आप्पासाहेब जमदाडे, नेमिनाथ पट्टणकुडे, सुरगोंडा पाटील, सुभाष मगेनावर, इलियास मुल्ला, विलास चव्हाण, बेबीताई कोठीवाले, सरिता मंगसुळे, दत्तू बाणे, CEO सागर मंगसुळे, उपव्यवस्थापक रावसाहेब कोठीवाले यांच्यासह सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सल्लागार समिती सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोळे शाखेचे शाखाधिकारी विश्वनाथ कोळी यांनी केले. आभार विश्वास मायनावर यांनी मानले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.